लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रसिद्ध शास्त्रीय गायक उस्ताद राशीद खान यांचे आज वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी दुःखद निधन झालेले आहे. कोलकाता येथील रुग्णालयात त्यांनी आज पहाटे अखेरचा श्वास घेतला असून याच रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. राशीद खान यांच्या निधनामुळे संगीत विश्वाला मोठी हानी झाल्याची भावना सर्वत्र व्यक्त केली जात आहे. राशीद खान हे गेल्या काही काळापासून प्रोस्टेट कर्करोगाशी झुंज देत होते. राशीद खान यांना व्हेंटिलेटर आणि ऑक्सिजन सपोर्टवर ठेवण्यात आलेलं होतं. गेल्या महिन्यात सेरेब्रल अटॅकनंतर त्यांची प्रकृती बिघडलेली होती. राशीद खान हे रामपूर सहस्वान घराण्यातील खान हे घराण्याचे संस्थापक इनायत हुसेन खान यांचे पणतू होत. रामपूर सहस्वान घराण्याचे गायक असणारे राशीद खान मागील बऱ्याच काळापासून प्रोस्टेट कर्करोगानं ग्रस्त होते. या दरम्यान टाटा मेमोरियल कॅन्सर हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार केले जात होते. मात्र नंतर त्यांनी कोलकात्यातच उपचार घेण्यास प्राधान्य दिले. त्यामुळेच त्यांना कोलकाता येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. गेल्या महिन्यात आलेल्या सेरेब्रल अटॅकनंतर त्यांची प्रकृती ढासळू लागलेली होती. यानंतर त्यांची प्रकृती अचानक गंभीर झाली. दरम्यान त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलेलं होतं. तर डॉक्टरांची टीम सातत्यानं त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून होती. मात्र त्यांचा कर्करोगाशी असलेला लढा अपयशी ठरला आहे. प्रसिद्ध गायक राशीद खान यांनी वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षी आपल्या संगीत कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांच्या रामपूर सहस्वान घराण्याची सुरुवात मेहबूब खान आणि त्यांचा मुलगा इनायत हुसेन खान यांच्यापासून झालेली. राशीद खान हे प्रामुख्यानं शास्त्रीय गायक म्हणून प्रसिद्ध होते. मात्र शास्त्रीय गाण्यांशिवाय त्यांची फ्युजन आणि चित्रपट गीते देखील विशेष गाजली. गाण्याच्या माध्यमातून त्यांनी रसिक प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलेलं. त्यांनी My Name Is Khan, Raj three, Bappi Bari Ja, Kadambari, Shaadi Mein Zaroor Aana, Manto आणि मीट इन मास तसंच जब वी मेट यांसारख्या चित्रपटांसाठी गाणी गायली होती. उस्ताद राशीद खान यांच्या दुःखद निधनानं संगीत क्षेत्रावर मोठी शोककळा पसरली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.